पुण्यात प्रशासनच नाही, पूरग्रस्तांना तात्काळ पॅकेज जाहीर करा, सुप्रिया सुळेंची सरकारकडे मागणी. पुण्यातील सिंहगड परिसरातील एकतानगर आणि निंबजनगरला मुसळधार पावसाचा जोरदार तडाखा बसला. अतिवृष्टी आणि पुरामुळे शेकडो नागरिकांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. लोकांचे संसार उघड्यावर आलेले आहेत. नागरिकांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आणि या परिसरात अजूनही वीज पुरवठा पूर्ववत झालेला नाही. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही. येथील नागरिकांवर मोठं संकट कोसळलेलं आहे. ते हतबल झाले आहेत. त्यांना आर्थिक आणि मानसिक आधाराची गरज आहे. नुकसानग्रस्त नागरिकांना पुण्यातील नागरिकांनी मदत केली पाहिजे, असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी केलेलं आहे. सुप्रिया सुळे आज दिल्लीहून पुण्यात आलेले आहेत. खासदार सुप्रिया सुळे यांनी पुण्यातील पूरग्रस्तांची आज भेट घेतली आहे. त्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला आहे. त्या म्हणाल्या की पूरग्रस्तांचा प्रशासनावर विश्वास राहिलेला नाही. त्यांना अपेक्षाही माध्यमांकडून आहे. त्यांचा समाज समज असा आहे की माध्यमांनी त्यांची परिस्थिती दाखवली तर प्रशासन मदतीला येईल, असं म्हणत सुप्रिया सुळे यांनी पुणे महानगरपालिका प्रशासन पाटबंधारे विभागाला टोला लगावला आहे. खासदार सुप्रिया सुळे म्हणाले की आत्ताची ही वेळ राजकारणाची नाही, लोक अडचणीत आहेत आणि त्यांच्यासोबत पूर्ण ताकदीनं उभं राहण्याची वेळ आहे. राजकारणासाठी आपल्याकडे खूप वेळ आहे, ते आपण नंतर करू. आता नुकसानग्रस्त लोकांना स्वच्छ पाणी, अन्न आणि इतर आवश्यक वस्तूंची गरज आहे. त्यासाठी पुणेकरांनी पुढे यावं असं आवाहन सुप्रिया सुळे यांनी केलेलं आहे.
मी पहिल्यांदा अतिशय विनम्रपणे सगळ्या मीडियाचे मनपूर्वक आभार मानते, कारण मीडियाने जे काम काल परवापासून केलंय त्याबद्दल खरंच कौतुक करण्यासारखं आहे. मी तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार मानते, कारण आता लोकांचा समज काय झालाय बघा, स-, त्यांची अपेक्षा आहे की प्रत्येक चॅनलनी त्यांचा भाग दाखवावा म्हणजे प्रशासनाला जाग येईल. म्हणजे हे पूर्णपणे प्रशासनाचं अपयश आहे की लोकांची समज असं झालंय आता की चॅनलनी दाखवल्याशिवाय मदत या राज्यात मिळत नाही. त्यामुळे दुर्दैव आहे की Pune municipal corporation and irrigation खाते, मी श्री मोहोळांचंही स्टेटमेंट पाहिलं काली, श्री मोहोळ आणि माझी सविस्तर चर्चा झाली, कारण का ही वेळ राजकारण करायची नाही. आपले लोक अडचणीत आहेत, लोकांबरोबर पूर्ण ताकदीने त्यांच्या मदतीसाठी उभं राहिलंय, राजकारणासाठी खूप वेळ आहे. त्याच्यामुळे कालच जेव्हा ही बातमी आली तेव्हा मुरली मोहोळांची आणि माझी पार्लमेंटमध्ये सविस्तर या विषयाची चर्चा झाली आणि त्यांनीही जे स्टेटमेंट केलं ते मी पाहिलं की पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशन आणि इरिगेशन खात्याचा विस्कळीत कारभार हा असल्यामुळे हा एवढा मोठा संकट आज या स्थानिक लोकांवर आलेला आहे. काल अनेक गोष्टी ते करू शकले असते. तुम्ही बघताय आयुष्य उद्ध्वस्त झाले, महिला रडतायत, मुलांच्या परीक्षा असतील, मुलांचे डॉक्युमेंट्स असतील.
आत्ताच एक महिला मला सांगत होती की आत्ता नवीन फर्निचर केलं, लोन काढून फर्निचर केलं, तिचा पूर्ण संसार उद्ध्वस्त झालाय. कोण याला जबाबदार? अर्थातच हे असलेलं महाराष्ट्राचं सरकार. आणि माझी महाराष्ट्र सरकारला विनंती आहे की थोडे वेळ राजकारण, घरं फोडा, पक्ष फोडा, थोडं बाजूला ठेवा हो, माणुसकी दाखवावे. अतिशय असंवेदनशील हे सरकार आहे. आणि माझी मागणी आहे की या संपूर्ण भागासाठी एक वेगळं पॅकेज, या लोकांसाठी सफाई, टाक्या तातडीने ता-, टाक्या साफ झाल्या पाहिजेत. इथे फवारणी दिवसातून दोन ते तीन वेळा झालीच पाहिजे. पाणी स्वच्छ, वीज हे पहिल्या टप्प्यात अर्जंटली झालं पाहिजे. त्यानंतर आर्थिक मदत प्रत्येकाला झालीच पाहिजे. धान्य, एक महिन्याचा धान्याचा पुरवठा हा तातडीने या लोकांना झाला पाहिजे. मी तमाम महाराष्ट्रातल्या आणि पुणेकरांना विनम्रपणे विनंती करते की आपण सगळे मिळून या भागातल्या लोकांना कपडे असतील, ब्लँकेट असतील, अन्न असतील, काहीतरी यंत्रणा आपण लावूया. माझी कलेक्टर आणि पी एम सी कमिशनरला विनंती आहे की तुम्ही एक कलेक्शन ड्राईव्ह करा, अपील करा लोकांना. मी अपील करते, आम्ही तर सुरू केलेलंच आहे. आमची जिथे जिथे ऑफिसेस आहेत तिथे अन्न, धान्य, कपडे तुम्ही जर दिले तर ते आम्ही जबाबदारीने कुणाला दिले हेही अकाउंटिंग आम्ही ठेवू.
Bureau report, S B N Marathi, Pune.